पन्नास, बारा एक्कावन्न, बारा बावन्न, बारा त्रेपन्न, बारा चोपन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, तेराशे रुपये. रुपये अकराशे एक, अकराशे दोन, अकरा अकरा, अकरा बारा, पंधरा, अकराशे सोळा, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, बावन्न, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, अकरा ऐंशी, एक्क्याऐंशी, आठशे सोळा, आठ एकवीस, आठ बावीस, आठ पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, आठशे एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नब्बे, नऊशे रुपये.
एक, अकरा, पंधरा, एकवीस, पच्चीस, तीस, चाळीस, पंचेचाळीस, बावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीस, पच्चीस, तीस, एक्केचाळीस, एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, नव्वद,
साठ, एकसष्ट, अकराशे रुपये, अकराशे एक, अकरा पाच, अकरा अकरा, अकरा बारा, पंधरा, अकराशे पंधरा, एकसष्ट, पन्नास, एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ, सत्तर, एक हजार सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, एक हजार शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव,
एकसष्ट, एक, अकरा, पंधरा, एकावन्न, छप्पन, साठ, सत्तर, बहात्तर, शहात्तर, एक्क्याऐंशी, शहाऐंशी, एक्क्याण्णव, करा पुरे.
अकराशे, अकराशे रुपये, अकराशे एक, अकराशे एक, अभि पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, बाराशे, बाराशे एक, बारा दोन, बारा तीन, बारा चार, बाराशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, बाराशे एक्क्याण्णव, तेराशे रुपये.
एक,
अकराशे एक, अकरा दोन, अकरा तीन, अकरा पाच, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा बारा, अकरा पंधरा, सोळा, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, अकरा तीस, पंच्याहत्तर, अकरा शहात्तर,
अकरा, बारा, पंधरा, बावीस, पच्चीस, तीस,
बाराशे
बाराशे रुपये,
बारा करा माझे, तीस.
बारा बारा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पन्नास, बारा पन्नास, बारा एक्कावन्न, बारा बावन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, बारा पासष्ट, तेराशे रुपये, तेराशे एक, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा अकरा, तेरा बारा, तेरा पंधरा, सोळा, पंचवीस, तेरा पंचवीस, बारा, पंधरा, सोळा, सोळा सतरा, सोळाशे अठरा रुपये, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, सोळा एक्कावन्न, सोळा बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, सतराशे रुपये, सतराशे एक, सतरा दोन, सतरा तीन, सतराशे चार, पाच, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, सतरा चाळीस, सतरा एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव, अठराशे रुपये, अठराशे अकरा.
तरी बी अकरा अकरा बोलायचं का तुला?
भावलो.